हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी अंजली तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज आहे उद्या नरक चतुर्दशी आहे, म्हणजे आमच्याकडे पहिलं पाणी असंही म्हणलं जातं, गड्याचं पाणी असं म्हणलं जातं. तर त्यासाठी काहीतरी गोड पदार्थ करावा म्हणून मी आज बेसनचे लाडू करणार आहे. खरं तर आज मी जास्त काही फराळ वगैरे केलेलं नाही ह्यावेळेस, कारण माझं गावाकडे जायचं राहायचं दोन्ही चालू आहे, की जायचं का नाही किंवा जायचं तर कधी जायचं हे आणखीन काही फिक्स झालं नाही, त्यामुळे जास्त काही फराळ वगैरे केला नाही. तर म्हणलं तरी पण म्हणलं की बेसनचे लाडू करून घ्यावे थोडेफार, जास्त काही करणार नाही, थोडेच करणार आहे, कारण गावाकडे जायचं आहे. तर विचार करते की लक्ष्मीपूजनच्या अगोदर जायचं का लक्ष्मीपूजन इथेच करायचं नंतर गावाकडे जायचं, हे आणखीन ठरलेलं नाही, त्यामुळं थोडेसे बेसनचे लाडू करणार आहे. तर इथं मी दोन ग्लास बेसन घेतलेले आहे आणि मस्त आता रवाळ असे बेसनचे लाडू तुपातले कसे करायचे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर 2 ग्लास मी बेसन घेतलेला आहे आणि इथं आपल्याला थोडंसं पहिल्यांदा थोडंसं तूप टाकलं आणि तुपामध्ये व्यवस्थित मस्त आपल्याला बेसन भाजून घ्यायचं आहे. तर तुम्हाला थोडासा गाड्यांचा वगैरे आवाज येत असेल तर व्हॉइस ओव्हर करताना थोडीशी गर्दी आहे, किती जरी म्हणलं तरी थोडीशी गर्दी होतेच, थोडासा आवाज येतोच त्यामुळं. तर आता इथे मी बेसन घेतलेलं आहे भाजायला, बेसन मस्त तुपामध्ये भाजून घेत आहे. तर सगळं तूप एकदाच टाकायचं नाही, थोडं थोडं तूप करून टाकायचं. तर मी पहिल्यांदा थोडंसं तूप टाकलं होतं आणि व्यवस्थित बेसन भाजून घेतलं आहे. आणि त्यानंतर मग जसं जसं बेसन भाजलं जाईल तसं तसं तूप मिक्स करायचं आहे. तर आता आणखीन मी 2 चमचे तूप टाकणार आहे. तर तूपसुद्धा हे घरचंच आहे. तर मस्त बेसन व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, त्याच्या गाठी होऊ द्यायच्या नाहीत. बेसन ना थोडंसं रवा मीडियम, आपण पूर्ण बारीक करून आणायचं नाही, थोडंसं रवाळ रवाळ आणलं ना तर आपले बेसनचे लाडूसुद्धा खूप खूप छान असे रवाळ रवाळ होतात. तर आता इथं मी आपलं बेसन व्यवस्थित सगळं भाजून झालेलं आहे, तर तुम्ही इथे बघू शकता. तर पूर्ण बेसन भाजण्यासाठी मला 2 ग्लास आपण पीठ घेतलेलं होतं, तर पूर्ण 1 वाटी भरून मला तूप लागलेलं आहे तर बेसन भाजण्यासाठी. तर तुम्ही ते बघू शकता आपलं बेसन व्यवस्थित भाजून झालेलं आहे. तर ह्याच्यापेक्षासुद्धा तुम्ही जास्त तूप टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, पण मला सफिशियंट वाटलं एवढंसं तूप, त्यामुळं मी एवढंच तूप टाकलेलं आहे. मला असं वाटलं की जर जास्त थोडं आणखीन 2 चमचे टाकलं तरी चालेल, पण जर तुमच्या ह्याच्यानुसार तुम्ही करू शकता. जर तुम्हाला आणखीन थोडंसं टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. तर यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे तर मी काही टाकणार नाही. तर आता माझं इथं बेसन मस्त भाजून झालेलं आहे. तर आता इथं आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे बेसन थंड करून घ्यायचं आहे. आणि थंड झाल्यानंतर आपल्याला यामध्ये साखर मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं मी गॅस बंद करून घेतलेला आहे आणि सगळं बेसन व्यवस्थित चमच्याला जे आहे ते सगळं काढून घेतलं आहे आणि इथं सगळं बेसन आपल्याला इथं करून टाकून घ्यायचं आहे.
जो बेसन भाजताना जो बेसन भाजल्यानंतर पूर्ण तेल सुटत नाही तोच तर आपल्याला बेसन भाजायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकताय आपल्या बेसनला मस्त तूप सुटलेलं होतं. तर तूप सुटेस तर आपल्याला बेसन भाजायचं आहे आणि बेसनचं पीठ थंड होईस तर आपल्याला मी साखर पण पिठी साखर वाटून घेतलेली आहे. तर इथं मी 2 ग्लास साखर वाटून घेतलेली आहे. तर मी थोडी थोडी करून यामध्ये मिक्स करणार आहे. तर मी इथे सगळी साखर वापरणार आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर वापरू शकता. जर तुम्हाला जास्त गोड हवा असेल तर तुम्ही बरोबर सफिशियंट जेवढी बेसन पीठ घेतले तेवढं साखर घालू शकता, किंवा जर तुम्ही कमी गोड खात असाल तर थोडंसं कमी प्रमाणात वापरू शकता. तर आता मी इथं जो मला आमच्या घरी थोडंसं गोड जास्त प्रमाणात खातात त्यामुळे मी पूर्ण साखर मिक्स केली आणि आपल्याला अशा प्रकारे हातामध्ये ते चोळून सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या हाताची जी गरमी असते ना त्या गरमीनं आपलं बेसन पूर्ण तूप आपलं जे घट्ट झालेलं ते पातळ होतं आणि पूर्ण साखर आपली व्यवस्थित त्यामध्ये मिक्स होऊन जाते. तर आता इथं मी साखर सगळी मिक्स करून घेतलेली आहे. आपलं बेसनसुद्धा मस्त झालेलं आहे. तर आता इथे बघू सहज सहज आपलं लाडू वळला जातोय, त्यामुळं मला तर असं वाटत नाही की यामध्ये आणखीन तूप टाकायची गरज लागेल किंवा मला असं वाटेल की जर तुम्ही जास्त तूप टाकलात ना त्या हाताला तूप तूप होईल, त्यामुळं एवढं तूप सफिशियंट आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम जास्त प्रेससुद्धा करायची गरज लागत नाही, सरळ आपला लाडू व्यवस्थित सेट होत आहे. तर इथे मस्त लाडू सेट करून घेते. तर छोटे छोटेच लाडू करणार आहे, कारण मोठे केले ना तर मुलं खराब करतात, म्हणजे अर्धं खातात अर्धं टाकून देतात असं करतात, त्यामुळं छोटे छोटेच करणार आहे, जेणेकरून एक लाडू एका माणसाला सफिशियंट होईल किंवा एकच घेतलं तरी बास होईल. तर अशा तुम्ही बघू शकताय बघताय की मी लाडू बांधताना आपल्याला थोडंही जास्त प्रेस करायची गरज लागत नाही, पटकन पीठ एकदम बाइंडिंग व्यवस्थित होते, त्यामुळं तूप सफिशियंट आहे. तर आपले लाडू मी बांधून घेते. तर अशाच प्रकारे मी सगळे लाडू बांधून घेते. तर मी थोडंसं असं पेढ्याचा आकार जसा असतो ना त्या आकारामध्ये लाडू बांधते, असं गोल एकदम गोल बांधत नाही. लहानपणापासून मम्मीला बघितलेलं आहे की लाडू अशाच प्रकारे बांधलेले गेलेत आमच्याकडे. फक्त बुंदीचा जो लाडू असतो ना तो गोल असतो आणि बेसनचा लाडू असाच बांधते मग लहानपणापासून बघितलेले, त्यामुळे मी तसंच बांधते. तर आता इथं मी बघू सगळे लाडू मी बांधून घेते आणि त्यानंतर तुम्हाला बोलते.
2
गोडा का बघ नको
2 3
ओ
2 3 2 2 2
हां छान आहे, तुला आवडते ना म्हणून केले, दादाला आवडतंय लाडू, तुला आवडतो का?
2 3 2.
असं मोडते ते मोडते, तुला आवडतो का लाडू सांग बरं? आवडतो?
ओ पप्पा होय येत हां.
मम्मी त्याला सांग, मागच्या वर्षी दादा तुला लाडू कसं चालत होता?
कसं करणे हां, तुला लाडू कसं चारला दादा ना?
मागच्या वर्षी लक्ष्मीला कसं चालत होतो ना, चालत होतं की?
ओ तर इथे सगळे लाडू आपले तयार झालेले आहेत. तर तुम्ही कोणते कोणते फराळ केले ते सुद्धा सांगा आणि आता सध्या तुमचा काय चालू आहे फराळ तो सुद्धा सांगा. आणि हो, माझे व्हिडिओ तुम्हाला थोडेसे म्हणलं तरी जास्त लेट होणार आहेत, कारण गावाकडे गेल्यामुळे रेंज नव्हती, त्यामुळं परत घरी आल्यानंतर मी व्हॉइस ओव्हर वगैरे दिला आणि त्यानंतर अपलोड करते. त्यामुळं जेव्हा माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील तेव्हा आपली दिवाळी संपून गेलेली असेल, त्यामुळं सॉरी लेट होईल, कारण गावाकडे रेंज नसते. तर आता बेसनचे लाडू वगैरे सगळे तयार झालेत आणि भांडे वगैरे सगळे पडलेले जेवढे होते तेवढे सगळे मी घासून घेतलेले आहे आणि आता मस्त किचन ओटा साफ वगैरे करून घेतला. तर उद्या नरक चतुर्दशी आहे. नरक चतुर्दशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि लेट व्हिडिओ तुमच्यापर्यंत लेट आल्याबद्दल तो खरंच खूप खरंच सॉरी, कारण गावाकडे ना खेडेगावामध्ये रेंजचा प्रॉब्लेम खूप खूप येतो, त्यामुळं व्हिडिओ अपलोड करू शकले नाही मी गावाकडे गेल्यामुळे. परत घरी आल्यानंतर मी व्हिडिओ अपलोड केला आहे, त्यामुळं दिवाळी संपल्यानंतर आपले व्हिडिओ येतील. तर आता मी सगळं साफसफाई करून घेतलेली आहे. तर आजचा रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट्स करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. आणि तुमच्या एक लाईकमुळं माझ्या व्हिडिओवर खूप मोठा परिणाम पडतो, त्यामुळे खरंच मनापासून लाईक करत जा. कुठेही तुम्हाला व्हिडिओ थोडाही आवडला तर लाईक करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, बाय बाय.